वाळू चोरी रोखण्यासाठी महसूलचे पथक गस्त घालत असताना एका वाळूने भरलेल्या टँकरने महसूलच्या पथकाच्या वाहनाला जोरदार धडक दिली असून सुदैवाने कोणतीही जखमी झाले नसले मात्र वाळू माफियांनी चक्क तहसीलदारांच्या वाहनाला धडक देऊन कारवाईमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यामुळे खळबळ उडाली आहे. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता पाच ते सहा अधिकारी कर्मचारी हे वाळू चोरी रोखण्यासाठी गस्त घालत होते. पथकाने शहरातील खेडी आव्हाणे रोडवर वाळूने भरलेले ट्रॅक्टर पकडले. वाहन जमा करण्यासाठी तलाठी यांनी तहसीलदार यांचे वाहन बोलवले होते. तहसीलदार यांचे वाहन आल्यावर या ठिकाणी ट्रॅक्टर जमा करण्यासाठी नेत होते, तेव्हा ट्रॅक्टर चालक हे वाहन पळवून घेऊन जात असताना ट्रॅक्टरने तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. सुदैवाने ही गाडी उलटी होता वाचली. या धडकेत कुणीही जखमी झाले नाही. संबंधित ट्रॅक्टर तालुका पोलीस ठाण्यात नेण्यात आले असून तेथेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यानंतर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वाळू माफियांविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी कर केली आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारचे कारवाई, गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिबंधात्मक कारवाई असेल, ते मागचे एक दीड वर्षमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईची संख्या जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेला आहे. परंतु या या सगळ्या प्रकारचे कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी सात अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याच्यामध्ये अपर जिल्हा जन दंडाधिकारी महोदय पण होते. आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जो पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपल्या जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा, ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केली आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपलं सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला. तर या प्रकारे कारवाई झालेला आहे. याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तहसीलदार जळगाव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या यामध्ये प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे. आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो वाळू माफिया विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सातत्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसू नये. त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो गौण खनिजचा जो महसूल आहे झिरो एट फाय थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एकशे पंधरा पंधरा टक्के वसुली झाली होती, त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे.